नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये अबोली त्या बहुरुप्याला सांगत असते की मी अंकुश सरांना तुझं सत्य सहज सांगू शकत होते, परंतु मी हे नाही केलं, कारण मला ही लढाई माझ्या पद्धतीने लढायची आहे. त्या दिवशी तू चाळीत येऊन मला धमकावलंस की अंकुश सरांना संपवणार, पण मला हे व्यवस्थित माहिती होतं की तू काहीच करू शकत नाही. तरीही ही गोष्ट मी त्यांना पुन्हा पुन्हा सांगत होते, कारण मला बघायचं होतं तू काय करतोय ते. हो, मला फक्त तुझा अंत करायचा नाहीये, तर तू आमच्या आयुष्यात का आलास? तुझा आणि त्या कार्तिकीचा काय संबंध आहे? तू अंकुश सरांना किडनॅप का केलंस आणि मला इतका त्रास का दिलास? हे सगळं काही मला शोधून काढायचं आहे. मला तुला एकट्याने भेटायचं होतं आणि बघ तू येऊन मला भेटलास. तुला मला इथे या मनोरुग्णांच्या हॉस्पिटलमध्ये आणायचं होतं ना, बघ मी आली आहे इथे. आणि इथे आत्ता मी तुला मारून जरी टाकलं ना तरी मला कुठलीच शिक्षा होणार नाही, कारण माझी मानसिक स्थिती ठीक नाही आहे ना, असं बोलत जोरानेच खाली पेला आदळते आणि त्यानंतर बहुरुप्याला म्हणते की आहेस ना तू, परंतु तुझा हा अंक मी संपवणार. अंकच काय तर तुझ्या या नाटकावर मी कायमचा पडदा टाकणार. मला एक गोष्ट व्यवस्थित माहिती आहे, जर का तू पकडला गेलास ना तर पुन्हा सुटशील, पुन्हा निरपराध लोकांच्या मागे लागशील, अंकुश सरांच्या मागे लागशील. खरं तर तुझ्याच डोक्यावर परिणाम झालेला आहे. आणि एक गोष्ट मला व्यवस्थित कळाली आहे की जर का तुला संपवायचं असेल ना तर तुला हरवायचं, जसं मी आधी हरवलं होतं. आणि बघ ना, आज एका अर्थाने मी तुला इथे कोंडून ठेवलंय, म्हणजे पुन्हा तू हरलास. तू मला घाबरवायला निघाला होतास, पण स्वतःच बघ कसा हतबल झालाय. मग आत्ताही ती भीती ना तुझ्या चेहऱ्यावर दिसतेय आणि हा काही अभिनय नाहीये, तर ही खरीखुरी भीती आहे. काय रे, माझ्या प्रत्येक हालचालीवर तुझं लक्ष होतं ना, परंतु इथे असताना माझा पुढचा प्लॅन काय आहे ते तुला कधीच कळू शकणार नाही. काय झालं, घाबरलास का? अरे मी ॲडव्होकेट सोनियाकडे काम केलंय, जिथे तुझा विचार संपतो ना तिथे माझा विचार सुरू होतो. आणि चल, दिला तुला एक चान्स. काय म्हणाला होतास की माझ्या अंकुश सरांना संपवणार, एवढी हिंमत झाली तुझी. आज या वर्षाचा शेवटचा दिवस आहे. या नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे तुझ्या आयुष्याचा शेवट असेल आणि तो मी करेल. आज तुला वचन देते की तू अंकुश सरांच्या केसाला सुद्धा धक्का लावू शकणार नाही. आज इथे बसल्या बसल्या नाही तुला देशोधडीला लावलं ना तर माझं नाव अबोली नाही, असं अबोली आता ठणकावूनच त्या बहुरुप्याला सांगते. तो मात्र अवाक होत तिच्याकडे पाहतच राहतो. तेव्हा अबोली म्हणते, तुला नवल वाटत असेल ना की माझ्यासारख्या मुलीमध्ये एवढी हिंमत कुठून आली? अरे जेव्हा एका मुलीच्या कुटुंबाला धक्का पोहोचतो ना, तिच्यामध्ये अख्ख्या जगाला पुरुल उरेल ना इतकी शक्ती येते. जेव्हा सहनशक्ती संपते ना तेव्हा उरते ती फक्त शक्ती. तुझा अंत जवळ आलाय असं त्या बहुरूप्याला सांगते. तेव्हा तो बहुरूपी म्हणतो की अबोली, तुला काय वाटलं, हे अशी नाटकं करून तू जिंकलीस का? अगं उलट तू मला आणखी जास्त डिवचलंय. आता तर तुझ्या कपाळाचं कुंकू मीच पुसणार आणि तुझ्या हातातल्या बांगड्यासुद्धा मीच फोडणार.
तेव्हा अबोली म्हणते की जर का या अशा भ्रमात राहून तुला समाधान वाटत असेल ना तर ठीक आहे, परंतु सगळ्यात आधी इथून बाहेर तर निघून दाखव. उघड दरवाजा उघडाच आहे असं त्या बहुरूप्याला सांगते. तेव्हा तो बहुरूपी दरवाजाजवळ जातो आणि पुन्हा अबोलीकडे येऊन म्हणतो की अबोली, तू काहीही करू शकणार नाही, तुला आणि त्या अंकुशला मीच संपवणार असं बोलत दरवाजा उघडून आता बाहेर निघून जातो. तेव्हा अबोली म्हणते की तू काहीही करू शकणार नाही, कारण खरा खेळ तर आत्ता सुरू झालाय. तू, अंकुश सर आणि तुम्हा दोघांमध्ये ढाल बनून उभी असलेली मी, यात कोण जिंकतं ते असं स्वतःशीच बोलते. तर इकडे तो बहुरूपी आता त्याच्या खोलीवर येतो. तो खूपच पॅनिक झालेला असतो. टेन्शनमध्ये असलेला हा सायको बहुरूपी स्वतःच्याच डोक्याला बंदूक लावतो आणि त्यानंतर म्हणतो की अबोली, तू मला संपवायला निघालीस का? नाही अबोली, आता मला तुला संपवावं लागेल. अबोली कधीही केव्हाही काहीही करू शकते. नाही, मला अशी हार मानून चालणार नाही, मला त्या अबोलीच्या आसपास राहावंच लागेल असं बोलत पुन्हा डोक्यात टोपी घालतो, तोंडाला मास्क लावतो आणि म्हणतो की अबोली, आता तुझी यात्रा संपली. इकडे शिंदेंच्या घरी आजीला मात्र अबोलीची खूप काळजी वाटत असते. रेवणनाथाकडे अबोलीसाठी प्रार्थना करते. तेव्हा अंकुश आजीची समजूत काढत असतो. तर राघू मात्र रडवेली होतच म्हणते की दादा, हे सगळं माझ्यामुळे घडतंय का रे? मी जरा जास्तच घाबरले, पॅनिक झाले म्हणून वहिनीवर ही वेळ आली का? तेव्हा अंकुश राघूला शांत करत म्हणतो असं काहीही नाहीये, तू उगीच भलते सलते विचार करू नकोस. आणि त्याचवेळी नीता खुश होत तिकडे येते आणि जिलब्या देत तोंड गोड करा असं सांगते. पुढे म्हणते की चाळीवरचं खूप मोठं संकट गेलं ना, म्हणून चाळकऱ्यांनी गोडाधोडाचं बनवलंय. तेव्हा आजी नीतावर खूप भडकते. नीता वैतागत म्हणते की या घरात खरं बोलल्यावर मिरची का झोंबते कुणास ठाऊक, मीच खाते असं बोलत स्वतःच आता जिलब्या खात बाहेर निघून जाते. त्यानंतर रमाने अबोलीसाठी टिफिन पॅक केलेला असतो. अंकुश म्हणतो तिकडे त्यांची सोय असेल, अलो करतील की नाही माहिती नाही. तेव्हा रमा इमोशनल होत म्हणते की अरे असं नको रे करूस, तिला इतकंही वाळीत नको टाकूस, ती एकतर इथून लांब जातच आहे आणि त्यात तिला घरचं जेवणही नाही दिलं तर मला खूप वाईट वाटेल रे असं म्हणते. तेव्हा अंकुश बोलतो ठीक आहे, आपण बोलूया डॉक्टरांशी. आणि त्यानंतर काही वेळाने रमा आणि अंकुश अबोलीसाठी डबा घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. तिथे आल्यावर नर्स मात्र त्यांना परवानगी देत नाही. ती म्हणते की पेशंटसाठी इथलं जेवण असतं, परंतु अंकुश खूप आग्रह करत असतो. तितक्यात त्याच्या ओळखीचे डॉक्टर तिकडे येतात. अंकुश म्हणतो आम्ही अबोलीसाठी घरून जेवण आणलं होतं. तेव्हा डॉक्टर म्हणतात ते इथे अलो करतच नाही, परंतु तरीही मी बोलेन त्यांच्याशी, परंतु लगेच हे देता येणार नाही. अबोली सध्या हेवी सिडेटिव्हवर आहे, त्यामुळे झोपली ती. तेव्हा रमा म्हणते की ठीक आहे, ती उठली की मी भरवेन तिला. अंकुश म्हणतो, रमा अगं तू घरी जा. परंतु रमा काही ऐकत नाही. बोलते की तिला जेवण भरवल्याशिवाय मला चैन पडणार नाही आणि तिथेच खाली बसते. तर दुसरीकडे आता हा बहुरूपी पुन्हा वेश बदलून अबोलीच्या रूममध्ये शिरतो. बहुरूपी रूममध्ये येऊन दरवाजा बंद करतो आणि अबोलीला आवाज देतो. अबोली काही उठत नाही तेव्हा तो सलाईनचा फ्लो वाढवतो आणि जास्त सिडेटिव्ह गेल्यावर ही अशी झोपून राहील असा विचार करत तिथून जायला निघतो. परंतु पुन्हा मागे वळतो आणि ते ब्लँकेट बाजूला करतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की अबोली तर रूममध्ये नाहीये. तिने तिथे उशा मांडून ठेवलेल्या असतात. ते पाहताच बहुरूपी खूपच घाबरतो. अबोली कुठे गेली असेल, मला शोधावंच लागेल असा विचार करतच तो आता बाहेर पडतो. बहुरूपी आता पॅनिक होत सगळीकडे अबोलीचा शोध घेऊ लागतो, परंतु त्याला आसपास अबोली कुठेही दिसत नाही. अबोली मात्र बहुरूपी राहत असलेल्या त्या खोलीवर आलेली असते. त्या ठिकाणी सगळीकडे बहुरूप्याचे वेगवेगळे कपडे, त्याचे अलंकार, आरशावर अबोली, कार्तिकी, अंकुश अशी नावं लिहिलेली असतात. अबोलीच्या नावावर फुली मारलेली असते. अबोली ते सर्व काही पाहते आणि मनाशी म्हणते की तू इथे बिनधास्तपणे राहतोय, परंतु जगासाठी तर तू मेलेला आहे. परंतु काळजी करू नकोस, आज मी इथे पोहोचलीये, एक दिवस अंकुश सर सुद्धा नक्की पोहोचतील. तुला बेड्या ठोकून इथून घेऊन जातील. तू जिवंत आहेस हे सत्य लवकरच जगासमोर येईल असा विचार करत अबोली आता त्या बहुरूप्याचं सगळं सामान शोधत असते. तिथे अनेक बॉक्सेस ठेवलेले असतात, त्यात त्याच्या वेगवेगळ्या ट्रॉफ्या, मेडल्स, काही फोटोज असतात. त्यानंतर अखेरीस अबोलीला शेवटच्या बॉक्समध्ये एक पेटी दिसते. त्यात काही फोटोज असतात आणि त्यातील एका फोटोकडे पाहताच अबोली तर खूपच घाबरते आणि धक्क्यानेच म्हणजे ही आहे कार्तिकी असं स्वतःशी उद्गारते. पुढील भागात अंकुश जेव्हा अबोलीला रूममध्ये भेटायला येतो ती हायपर झालेली असते आणि अंकुशला काही वस्तू फेकून मारत असते. त्यानंतर अंकुश घरी येतो, त्याला ते सगळं आठवतं आणि तो विचार करत म्हणतो की जेव्हा ती हायपर झाली होती तेव्हा फक्त अशा वस्तू फेकून मारत होती ज्याने मला इजा होणार नाही. याचा अर्थ तिच्या मनावर परिणाम झालेला नाहीये. त्यानंतर जेव्हा अंकुश व रमा हॉस्पिटलमध्ये येतात, नर्स येऊन सांगते की 12 नंबरची पेशंट रूममध्ये नाहीये. अंकुश धक्क्यानेच म्हणजे अबोली असं बोलतो आणि त्यानंतर ते रूममध्ये येतात. अबोली तिथून गायब असते. तर मित्रांनो, अखेर ही कार्तिकी कोण असेल आणि अबोली बहुरूप्याचा शेवट कसा करेल हे सगळं पाहणे खूप उत्सुकतेचे ठरणार आहे. अशाच नवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.